भावना पायदळी तुडवल्या त्या माणसाच्या निर्णयाची वाट पाहत थांबणार आहेस तू?
मी थांबणार नाही. माझ्या भवितव्याची तरतूद करण्यासाठी मी अर्णवपासून घटस्फोट घेणार आहे.
अगं पण ताई, मग पुढे तुझं काय?
हा रेशमी पाश मी तोडून टाकणार आहे आणि उद्याच्या जगातील स्त्रीला याचा आदर्श घालून देणार आहे.
तुझा तो आदर्श जगातील एकही स्त्री पाळणार नाही. आज तुला हे बंधन रेशमी वाटतं, पण उद्या अंथरुणावर पडल्यावर त्याच बंधनाची आवश्यकता भासणार तुला.
तशी वेळ मी कधीच येऊ देणार नाही आणि जरी आलीच ना तरी आत्महत्या करून या जगातून कायमचा निरोप घेईन मी.
मरणाची भाषा करणारी माणसं कधीच आत्महत्या करीत नसतात. पियुष, तू बैस ना.
या घरात बसतायत की लायकी कुठे आहे त्याची? अहो, चहा म्हणून विष सुद्धा पाजायला कमी करणार नाही तुम्ही लोक.
तुम्ही लोक हा शब्दप्रयोग वापरून परकेपणा निर्माण करते आहेस तू आरोही.
नाती संपवायची वेळ आली ना का अशीच बोलतात माणसं.
पियुष, तुला काय म्हणायचं ते आलं माझ्या लक्षात.
कळतं, पण वळून घेण्याचा प्रयत्न मात्र करत नाही. पण मी आता शांत बसणार नाही. एकदाचा काय ते सोक्ष मोक्ष लावूनच टाकते. पियुष, जा तू. अगदी योग्य वेळी बोलवेन मी तुला इथे मला माहेरी घेऊन जायला.
ठीक आहे ताई, मी देखील त्या योग्य वेळेची वाट पाहिन.
मामनजी, अर्णव केव्हा येणार आहेत?
ते मी कसं सांगणार? काही काम आहे का तुझं त्याच्याकडं?
ते असते तर फार बरं झालं असतं. एकदाची कटकट तरी गेली असती आणि मी सुटले असते त्यांच्या जाचातून.
मी तुला त्यापासून रोखणार नाही आणि मला तो अधिकारही नाही. पण या घरातून बाहेर पडण्यापूर्वी खूप विचार करावा लागेल तुला आरोही.
त्या वेळेची प्रतीक्षा करून काहीच निष्पन्न होणार नाही आणि म्हणूनच मी आता शेवटचा निर्णय घ्यायचा ठरवलंय.
जुळलेले संबंध तोडणं खूप सोपं असतं आरोही, पण तुटलेले संबंध जोडताना माणसाला खूप त्रास होतो.
मामनजी,
त्यावेळी वेळ आणि काल आपली गती कमी करणार नाही.
तुम्ही या घरचे कर्ते पुरुष आहात, तेव्हा या घरात उठलेलं संसार नावाचं वादळ तुम्ही शांत करायला हवं.
आरोही, तुला जे काय सांगायचं आहे ते स्पष्ट सांगून टाक तू मला.
मामनजी, ज्यावेळी मी या घराचा उंबरठा ओलांडून या घरात पाऊल ठेवलं ना, त्याच वेळी माझं मी पण कायमचं अंतरलं आणि आता मी कितीही प्रयत्न केला ना तरी ते मला परत कधीच मिळणार नाही.
मग.
म्हणजे तुझ्या बोलण्याचा अर्थ कळला नाही मला.
मामनजी, मी अर्णवपासून घटस्फोट घेऊ इच्छिते. यावर तुमचं काय मत आहे?
तो तुझा मार्ग चुकीचा आहे असं वाटत नाही तुला?
मुळीच नाही. जीवन जगण्यासाठी कोणता तरी एक मार्ग निवडावाच लागतो माणसाला, आणि म्हणूनच मी हा मार्ग निवडलाय.
अशा गोष्टीत मी तुला कोणताच उपाय सुचू शकत नाही, कारण ही तुमची दोघांची खाजगी बाब आहे.
खाजगी बाब असली ना तरी तुम्ही अर्णवला घटस्फोटासाठी प्रवृत्त केलं पाहिजे.
स्वतःच्या जीवनाचा निर्णय घेणं प्रत्येकाला स्वातंत्र्य असतं आरोही, आणि मी तुमच्या वैवाहिक जीवनात मुळीच ढवळाढवळ करणार नाही आणि मला तो हक्क नाही. पण तुझी जर इच्छा असेल तर अर्णव काय म्हणतोय ते विचारतो मी त्याला.
ठीक आहे, विचारून घ्या त्यांना.
भाऊजी, बरं झालं तुम्ही भेटलात ते.
अरे ये नागेश्वर. कशाला नागेश्वर?
अहो, त्या दिवशी मी इथून गेलो आणि काजलची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
त्यावेळी काय म्हणाली काजल?
अहो, लग्नाचा विषय काढताच भडकली माझ्यावर, पण अर्णवचं नाव घेताच थोडी शांत झाली.
अर्णवविषयी काय मत आहे तिचं मग?
अहो, तेच तर सांगायला आलोय. काजल अर्णव बरोबर लग्न करायला तयार आहे, पण
पण पण काय नागेश्वर?
अहो, पहिली बायको जिवंत असताना दुसरं लग्न करता येत नाही.
पण पहिल्या बायकोला घटस्फोट दिल्यावर दुसरं लग्न करता येणे शक्य नाही का?
शक्य आहे, पण घटस्फोटासाठी योग्य ती कारणं नि नवरा बायकोची सहमती लागते.
तर मग काजलचं अर्णवशी लग्न करण्यास कोणतीच हरकत नाही.
पण ते कसं शक्य आहे? आपली तर अजून
अरे ती जिवंत असून मेल्यातच जमा आहे, कारण आरोहीने मला आत्ताच सांगितलंय की मी अर्णवबरोबर घटस्फोट घेणार आहे म्हणून.
अहो, तसं असेल तर सुंठी वाचून खोकलाच गेला म्हणायचं. पण भाऊजी, याबद्दल अर्णव काय म्हणतोय?
तो काहीच म्हणणार नाही. घटस्फोटाला तो एका पायावर तयार होईल, कारण त्याचं आणि आरोहीचं लग्न झाल्यापासून कधीच पटलं नाही आणि यापुढेही पटणार नाही.
पण भाऊजी, मला एक शंका वाटते.
कोणती?
अहो, आरोही बरोबर घटस्फोट घेतल्यानंतर अर्णवनी काजल बरोबर लग्न करायला नकार दिला तर?
तर
अहो, त्याचा राग माझ्यावर आहे म्हणून म्हटलं.
नागेश्वर, त्याचा राग तुझ्यावर असला तरी काजलवर त्याचं प्रेम आहे, हे तू ध्यानात ठेव.
ठीक आहे भाऊजी. बरं, मी निघतो.